नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभागामधील 219 पदांसाठी जी पदभरती झालेली त्याची आणखी फायनल मेरिट लिस्ट लागलेली नाही. अद्यापही वेबसाईटवर त्याबाबत कुठलीही अपडेट दिलेली नाही. अद्यापपर्यंत फक्त आणि फक्त नॉर्मलाइज स्कोअर प्रसिद्ध झालेले आहेत. तर त्याच संदर्भात आपण जे समाज कल्याण आयुक्त आहेत यांना एक पत्र लिहिलेले आहे ईमेल मार्फत, ते अशा पद्धतीने असणार आहे. आपण या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून हे पत्र वाचू शकता. या पत्राचा रिप्लाय आपल्याला 8 दिवसामध्ये येणे अपेक्षित आहे. हा रिप्लाय काय आला या संदर्भात आपण आपल्या AgriKatta YouTube चॅनलवर व्हिडिओ मार्फत माहिती देणार आहोत. त्यामुळे आपण यूट्यूब चॅनल तसेच टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. तसेच माहितीपूर्ण अपडेट आपल्याला या ठिकाणी मिळत असतात. धन्यवाद.